पण जर वेळ आली तर पुन्हा एकदा रोहेकरांचा सोडा, पण अलिबागकरांना सुद्धा आठवण करून द्यायला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अलिबागमध्ये येऊन तुम्हाला उत्तर देईल, एवढंच या निमित्ताने सांगतो.
डोंबाऱ्याचा खेळ थांबवा. डोंबाऱ्याचा खेळ आमच्या नेत्यांनी चालू केला नाही देशमुख, तो तुमच्या नेत्यांनी चालू केला आहे. आमचे नेते महेंद्र शेठ दळवी हे मदाऱ्याचं काम करतात. कधी डमरू वाजवायचा आणि कधी कोणाला नाचवायचं हे त्यांना चांगलं कळतो. आणि भरतशेठ गोगावले यांच्यावर सुद्धा तुम्ही टीका टिप्पणी केली होती. त्यावेळेला तिथल्या शिवसैनिकांनी जो तुम्हाला प्रसाद दिला आणि तो प्रसाद कमी पडला की काय म्हणून तुम्ही अलिबागला येण्याची जी भाषा करत आहात, त्यामुळे तुम्ही अलिबागला याच. मी व्यवस्था चांगली चोख केलेली आहे महाप्रसाद द्यायची.
रायगडमध्ये शिवसेना राष्ट्रवादीमध्ये सुरू झालेला वाद विकोपाला जाण्याची चिन्ह. नेत्यांच्या टीकेला उत्तर देण्यासाठी कार्यकर्ते सरसवले. शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवी यांनी सुनील तटकरे यांच्यावर केलेल्या आरोपांवर उत्तर देताना अजित पवार राष्ट्रवादीचे जिल्हा प्रवक्ते धनंजय देशमुख यांनी महेंद्र दळवी यांना दाखल गुन्ह्यांची करून दिली आठवण. राष्ट्रवादीचे प्रवक्ते धनंजय देशमुख यांच्या वक्तव्यावर शिवसेनेचे रायगड जिल्हा प्रमुख राजा केणी यांचा देशमुख यांच्याच भाषेत पलटवार. धनंजय देशमुख यांनी आमदार महेंद्र दळवींवर टीका करण्याचा जो केविलवाना प्रकार केलाय तो थांबवावा. डोंबाऱ्याचा खेळ देशमुख आमच्या नेत्यांनी केला नाही तर तो तुमच्या नेत्यांनी चालू केला. आमचा नेता महेंद्र दळवी हे मदाऱ्याचं काम करतात. कधी डमरू वाजवायचं आणि कधी कोणाला नाचवायचं त्यांना चांगलं कळतं. तुम्ही काल परवा काँग्रेस पक्षातून राष्ट्रवादीत गेलेत. कोरोनाच्या काळात तुम्ही तटकरे फॅमिलीवर टीका टिप्पणी केली ती साऱ्यांनी पाहिली. भरत शेटवर पण तुम्ही टीका टिप्पणी केली तेव्हा तिथल्या शिवसैनिकांनी जो तुम्हाला प्रसाद दिला तो प्रसाद कमी पडला की काय म्हणून तुम्ही अलिबागला येण्याची भाषा करताय. त्यामुळे तुम्ही अलिबागला याच, मी तुमची चोख सोय महाप्रसाद द्यायची केली आहे. सुनील तटकरेंचे पाय धरून महेंद्र शेठ पुढे गेले नाहीत. तटकरे साहेबांना लोकसभेच्या निवडणुकीत निवडून आणायचं काम महेंद्र शेठ यांनी केलं. तटकरे साहेब महेंद्र शेठला सकाळी, दुपारी, रात्री किती वेळा यायचं आणि विनवण्या करायच्या. धनंजय देशमुख, तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो, तुम्ही जी टीका टिप्पणी चालू केली ती जर वेळी थांबवली नाही तर तुम्हाला जशास तसं उत्तर दिलं जाईल.
मध्ये ते अशा पद्धतीने कार्यरत असल्यामुळं गेले चाळीस वर्ष ब्याण्णव सालापासून रायगडची जनता त्यांना वारंवार आपला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून देत आहे. जे तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून मोठे झाले त्यांनी तटकरे साहेबांवर टीका करण्याची ही जी काय आता नवीन शृंखला चालू केलेली आहे ती कुठेतरी थांबवावी, अन्यथा त्यांना ह्याच्याही पेक्षा परखड शब्दामध्ये भविष्यात उत्तरं दिली जातील. हा डोंबाऱ्याचा खेळ डोंबाऱ्या सकट जे तिथं जाऊन करतायत त्यांनी तो थांबवावा. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये एकच सांगतो, अलिबागच्या आमदारांना माझी सूचना राहील, आम्हाला तुमच्या कौटुंबिक गोष्टीवर बोलायचं नाही. आम्हाला तुमच्यावर झालेल्या चारशे अठ्ठ्याण्णवच्या खटल्याबद्दल बोलायचं नाही, जो तुमच्या पत्नीनी आपल्यावर दाखल केला होता डोमेस्टिक व्हायलन्सचा, त्याच्यावर आम्हाला आज बोलायचं नाही. किंवा एम एस सी बीनी खांब चोरले म्हणून तुमच्यावर गुन्हा दाखल केलेला, याच्यावर सुद्धा आम्हाला आज बोलायचं नाही. पण जर वेळ आली तर पुन्हा एकदा रोहेकरांचा सोडा, पण अलिबागकरांना सुद्धा आठवण करून द्यायला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अलिबागमध्ये येऊन तुम्हाला उत्तर देईल, एवढंच या निमित्ताने सांगतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते धनंजय देशमुख यांनी आमचे नेते आदरणीय महेंद्र शेठ दळवी यांच्यावर टीका करण्याचा जो केविलवाणी प्रयत्न केला आहे की डोंबाऱ्याचा खेळ थांबवा, डोंबाऱ्याचा खेळ आमच्या नेत्यांनी चालू केला नाही देशमुख, तो तुमच्या नेत्यांनी चालू केला आहे. आमचे नेते महेंद्र शेठ दळवी हे मदाऱ्याचं काम करतात. कधी डमरू वाजवायचा आणि कधी कोणाला नाचवायचं हे त्यांना चांगलं कळतो. तुम्ही काल परवा काँग्रेस पक्षातून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलात, त्यावेळेला कोरोनाच्या काळामध्ये तटकरे फॅमिलीवर तुम्ही जी काय टीका टिप्पणी केली ती सुद्धा साऱ्या महाडकरांना माहिती आहे. आणि भरतशेठ गोगावले यांच्यावर सुद्धा तुम्ही टीका टिप्पणी केली होती. त्यावेळेला तिथल्या शिवसैनिकांनी जो तुम्हाला प्रसाद दिला आणि तो प्रसाद कमी पडला की काय म्हणून तुम्ही अलिबागला येण्याची जी भाषा करत आहात, त्यामुळे तुम्ही अलिबागला याच, मी व्यवस्था चांगली चोख केलेली आहे महाप्रसाद द्यायची. त्यामुळे तुम्ही जो दुसरा वक्तव्य केलात की सुनीलजी तटकरे यांच्यावर यांचे पाय धरून महेंद्र शेठ पुढे गेलेत, महेंद्र शेठ दळवी हे सुनील तटकरेंचे पाय धरून गेलेत नाही. तटकरे साहेबांना ज्या लोकसभेला निवडून आणण्याचं काम महेंद्र शेठनी केलं आणि महेंद्र शेठनी चे त्यावेळेला महेंद्र शेठचे त्यावेळेला तटकरे साहेब सकाळी, रात्री, दुपारी किती वेळा यायचे की महेंद्र मला काय होईल खरं दिसत नाही, अलिबागमध्ये लीड मिळेल की नाही, ह्या ज्या विनवण्या करत होते ते तुमचे सुनील तटकरे साहेब करत होते. त्यामुळे धनंजय देशमुख तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की जी टीका टिप्पणी तुमची जी चालू केली त्या टीका टिप्पणीला जर तुम्ही वेळेत जर थांबवलीत नाही तर तुम्हाला जशास तसा उत्तर दिला जाईल. धनंजय देशमुख, तुर्तास एवढंच.